मुंबई, नवी मुंबई, पुणे, कोल्हापूर, सातारसह पश्चिम महाराष्ट्रात पंचावन्न शाखा विस्तारपैकी पंचवीस शाखा स्वमालकीच्या इमारतीमध्ये असलेल्या पिंपोडे बुद्रुक, तालुका कोरेगाव येथील छत्रपती संभाजी महाराज सहकारी पतसंस्थेत मार्च दोन हजार चोवीस नंतर सप्टेंबर दोन हजार चोवीस अखेर शहाऐंशी कोटी पासष्ट लाखांची व्यवसाय वाढ होऊन संमिश्र व्यवसाय बाराशे एकावन्न कोटी एकोणसत्तर लाख झाला असल्याची माहिती संस्थेचे संस्थापक रामभाऊ लेंबे यांनी पिंपोडे बुद्रुक येथील मुख्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. छत्रपती संभाजी महाराज सहकारी पतसंस्थेचे सर्व सभासद, खातेदार, ठेवीदार, कर्जदार, ग्राहक, हितचिंतक व पत्रकार यांना संस्थेच्या वतीने दीपावलीच्या शुभेच्छा देऊन संस्थापक रामभाऊ लेंबे म्हणाले, मार्च नंतर थोडा मंदीचा काळ येतो, नाही म्हटले तरी कामकाजात शिथिलता येते. बँकिंग क्षेत्रात हा पहिला टप्पा कर्ज वाटपात जातो. दसरा दिवाळीनंतर ठेवींना काळ चांगला येत व्यवसाय वाढ होते. मात्र ग्राहकांचे विश्वासास पात्र राहून कारभार केल्याने छत्रपती संभाजी महाराज सहकारी पतसंस्थेत गत सहा महिन्यात शहाऐंशी कोटी पासष्ट लाखांनी व्यवसाय वाढ झाली असून सप्टेंबर दोन हजार चोवीस अखेर बाराशे एकावन्न कोटी एकोणसत्तर लाख संमिश्र व्यवसाय झालेला आहे. येत्या सहा महिन्यात आणखी व्यवसाय वाढ करून पंधराशे कोटी संमिश्र व्यवसायाचा टप्पा गाठण्याचे उद्दिष्ट साध्य करण्याचा निर्धार संस्थेने केला आहे. वेल्हे येथे लवकरच नवीन शाखेचा शुभारंभ होणार असून अनेक संस्था मुंबईतून ग्रामीण भागात आल्या, मात्र ग्रामीण भागातून शहरांकडे जाणारी छत्रपती संभाजी महाराज सहकारी पतसंस्था ही एकमेव पतसंस्था असून ग्रामीण भागात शाखा सुरू करताना सेवा हाच उद्देश त्या पाठीमागे असल्याचे संस्थापक रामभाऊ लेंबे यांनी आवर्जून नमूद केले. यावेळी संस्थेचे प्रशासन विभाग अधिकारी अशोक रावसाहेब लेंबे आदी उपस्थित होते.